लोकसभा निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेसाठी निवडणूक आयोगाला महाविद्यालयातल्या प्राध्यापक न पाठवणाऱ्या अंबडमधल्या एका महाविद्यालयाच्या प्राचार्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. जालना जिल्ह्यातल्या अंबड पोलीस ठाण्यामध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. अंबड शहरातल्या गोदावरी महाविद्यालयाचे प्राचार्य रामेश्वर पवार यांच्याकडे अंबडचे उपविभागीय अधिकाऱ्यांनी पत्रव्यवहार करून लोकसभा निवडणूक 2019 साठी प्राध्यापक कर्मचारी यांची माहिती मागवून त्यांना निवडणूक प्रक्रियेसाठी प्राध्यापक देण्याची मागणी केली होती. वारंवार पत्रव्यवहार करूनही या महाविद्यालयानं कर्मचाऱ्यांची माहिती दिली नाही आणि निवडणूक कामासाठी कर्मचारीही पाठवले नाहीत. या प्रकरणी अंबड उपविभागीय कार्यालयातल्या नायब तहसीलदार चिंतामण मिरासे यांच्या फिर्यादीवरून अंबड पोलिसांनी प्राचार्य रामेश्वर हेमराज पवार यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
श्री रामेश्वर हेमराज पवार, प्राचार्य, गोदावरी महाविद्यालय अंबड यांच्याविरुद्ध फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल केला आहे. श्री पवार यांच्याकडे त्यांच्या आस्थापनेवर असलेल्या कर्मचाऱ्यांची माहिती अपलोड करणं आणि ती यादी तहसील कार्यालय अंबड येथे पुरवणं हे अपेक्षित होतं, परंतु त्यांनी ते न केल्यामुळे आम्हाला मनुष्यबळाची कमतरता पडून इलेक्शनच्या कामामध्ये अडथळा निर्माण झालेला आहे. त्यामुळे आम्ही त्यांच्याविरुद्ध सदर फिर्याद दाखल केलेली आहे.